जय शिवराय भावांनो, आज आपण परत आलेलो आहे वाशिम येथील बैल बाजारात. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे भावांनो तुम्हाला, जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला बैल बाजाराचे व्हिडिओ आपल्या रॉयल सर्जा यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओ सुरू करू.
नमस्कार नमस्कार भाऊ. हिचे दोन वीस म्हणालो आम्ही. हा, हे जाफर जातीचे आहे.
कोणती जातीची म्हैस आहे? जाफर.
हो, हे दूध देईल भाऊ सतरा अठरा लिटर. हो हो, सध्या गाभण आहे. हे दोनच दात आहे, आठ दिवसात जंदेल. हो, हा दूध हिचं अठरा लिटर देईल. हो, एका टायमाला नऊ लिटर दूध देते. हो, किंमत दोन चाळीस सांगायची आहे, दोन वीसला द्यायची. एक लाख पंच्याहत्तर हजाराला मागायले. कमी जास्त होईल ना, होऊन जाईल होऊन जाईल. हा बोला. सेलू बाजार कमी जास्त शंभर टक्के. हो, हरकत नाही, गॅरंटी फुल घेऊ याची आम्ही.
हा, पंचावन्न का?
पंचावन्न हजाराला दिली. हो हो, नेट व्यवहार झाला.
आता दुस हा,
हो, पैसे वगैरे सगळे नेट भेटले.
टॉप क्वालिटीच्या म्हशी पाहिजेत असेल तर तुम्हाला भेटू शकतो आपण.
तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, माझा नंबर घ्या घ्या सत्त्याण्णव त्रेसष्ट शहाण्णव अकरा पस्तीस, प्रवीण जनार्दन चव्हाण.
हा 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 हा, नाव? जर टॉप क्वालिटीच्या म्हशी पाहिजेत असेल तर प्रवीण भाऊला आपण एकशे एक टक्का भेटू शकता, आहे ना?
तर फोनवर कॉन्टॅक्ट करा शंभर टक्के.
बिंदास. हिचं सांगा आता.
हा, हिचे एक्क्या हिचे एक्क्याऐंशी म्हणालो, पंच्याहत्तरला द्यायची.
हिचे का?
हो,
हा, आता ही किती महिन्याची लागेल?
हे दहा दिवस घेईल अजून.
दहा दिवस घेईल. दूध आले कशी आता ही?
हो, हिचं दहा किलो दहा लिटर पर्यंत दूध निघेल.
दहा लिटर.
हो, ही गावरान आहे.
जात कोणती? गावरान आहे का? प्युअर गावरान आहे.
हा, प्युअर गावरान,
बर, दुधाला मस्त आहे ना?
छान छान एकदम.
या इकडून हिचं सांगा.
हिचे पासष्ट सांगायचे,
बर, ही कोणती आता?
हिचे पासष्ट. हे मुर्रामध्ये आहे.
मुर्रा.
हो,
द्यायची कितीला आता ही?
ही एक एकसष्टला फायनल द्यायची, फायनल द्यायची.
एकसष्टला फायनल. दुधाला कशी होईल?
हे दुधाला आठ लिटर देईल एका टायमाला, चार लिटर एका टायमाला.
आठ चार लिटर का? आता खाली आहे का लागेल मग?
हे नाही, सहा दात आहे.
सहा दात खाली आहे का?
हो हो, नाही दाताला सहा दात आहे, गाभण आहे, आठ दिवसात जंदेल.
हा, आठ दिवसात जणेल.
हो हो, चार लिटर दूध देईल.
एका टायमाला चार लिटर म्हणजे आठ लिटर दूध देते ती.
हो हो,
बरं चालते. नंबर सांगा एकदा आपला.
नंबर घ्या माझा सत्त्याण्णव त्रेसष्ट शहाण्णव अकरा पस्तीस.
हा, टॉप क्वालिटीच्या म्हशी पाहिजे असतील तर तुम्हाला भेटू शकते कोणी पण वाशिम बैल बाजारमध्ये.
शंभर टक्के या नंबरला कॉन्टॅक्ट करा.
आणि दुसरीकडे आपण कुठं?
शेलू बाजार, वाशिम आणि शेलू बाजार दोन्ही ठिकाणी.
शेलू आणि वाशिम या दोन्ही बाजारात राहता तुम्ही. बरं चालते,
ठीक आहे सर.
ओके, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार बाबा, नमस्कार.
कोणत्या कोणत्या म्हशी आणल्या काका आज?
म्हशी मुराच्या म्हशी आहेत बाबा आज.
मुर्राच्या का?
हा, ही एक आहे आणि ही एक आहे.
दाखवून द्या ना कोणत्या कोणत्या आणल्या. बर, हिचं सांगा काय सांगा ते आता.
हिचे पंच्याऐंशी सांगायचे.
पंच्याऐंशी का?
हा, दूध बारा लिटर दूध देईन बाबा.
दूध आले आता खाली आहे का कशी आहे का काही?
नाही, ला- गाभण आहे ना ही.
किती दिवसाची?
आता जनणार आठ दिवसात म्हैस.
आठ दिवसात जणणार का?
हा,
एका टायमाला किती लिटर दूध देणार मग हे आता?
एका टाइम सहा लिटर दूध देईन.
सहा लिटर.
हा, नाही, खाण्यापिण्याची असते एकदम व्यवस्थित म्हैस आहे.
सौद्यात बसले काय कमी जास्त? बर, सौद्यात बसल्यावर काय कमी जास्त होत नाही ना?
होईल ना, होईल ना, थोडंफार होत असते सौद्यात कमी जास्त.
बस, काय हरकत नाही. हिचं काका हे कोणती आहे?
हे आपले हा ही गिर जातीची आहे जरा.
गिर का?
हा. हाय.
ही गिर जातीची आहे का?
हा.
ही दुधाला कशी आहे काका?
दुधाला एक नंबर ते जात ही बी.
बर, ही आता लागेल का कसं?
ही गाभण हे आठ दिवसात जणणार.
आठ दिवसात जंदल.
हा. हाय. हात फरक. हात फरक, फरक. हा. फरक. हाय. हाय.
दुधाला टॉप म्हशी आहेत का काका या?
हा, दुधात जातील चांगल्या, पुन्हा खाय प्या मोकळ्या म्हशीत.
बर, जातीवंत जातीवंत म्हशी आहेत ना?
थांब.
हो दादा, किंमत आहे.
सांगा सांगा एकदा बोला.
बदला त्यास, तुम्हीच करा बदला.
नंबर सांगा एकदा काका.
नव्वद बावीस झिरो दोन झिरो सात पंचावन्न.
हा, बर, चालते, धन्यवाद. भावांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला काय पाहिजे व्हिडिओमध्ये ते पण सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद भावांनो.